तर जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. मित्रो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आवाढव्य कासाची HF, जिला आपण 100% 100% HF म्हणू शकतो. 100%ची HF जी आहे ती तुम्हाला दाखवत आहे. या हिचा कास बघू आपण. जिचा कमस कम 3 फुटाचा लांब कास आहे, बघू शकता तुम्ही. या इथून स्टार्ट झाला ते इथपर्यंत 3 फूट, जवळपास 3 फुटाचा कास. सड तुम्ही बघू शकता. हे बघा कास, आवाढव्य कासाची मालकीन आपण हिला म्हणू शकतो. तुम्ही ते सड बघू शकता, तिचा कास बघू शकता, एकदम शांत संयमी गाय आहे. तर मित्र हो, ही गाय आपल्या फार्मला आज पहिल्यांदा आलेली आहे आणि ह्या गायची प्राइस आपण एकदम एकदम अशी कमी किंमत व जिला तुम्ही किरकोळ किंमत म्हणू शकता अशा प्रकारे. आणि ही किरकोळ किंमत फक्त आणि फक्त आपल्या फार्मसाठी आहे. तर मी तुम्हाला गाय ओढून दाखवेल की गायचा तुम्ही बांधा बघू शकाल, गायची तुम्ही कास बघू शकाल. अशा उद्देशानं आज आपण इकडून या दाखव बांधून बघा, गाईचा कास तुम्ही बघू शकता. गायचा कास, गायचा बांधा बघा, एकदम शांत संयमी स्वभावाची अशी गाय. ही गाय आज आपल्या फार्मला घेऊन आलेली आहेत आपण. हिची किंमत ऐकून तुम्ही दंग व्हाल. हिची किंमत फक्त आणि फक्त 75,000 रुपये. 75,000 रुपये. एका टायमाला 20 लिटर, दोन टायमाचं 40 लिटर दूध आहे. एका टायमाला 20 लिटर आहे, दोन टायमाचं 40 लिटर. हिची कास जर तुम्ही बघायला गेलाल तर ड्रम वाटेल तुम्हाला. ड्रम जे आपला 100 लिटरचा, 150 लिटरचा ड्रम किंवा एक ज्याला टोपलं बोलतो आपण, त्या टोपल्या एवढा कास आहे. आणि हिचे जणायचे जवळपास 7 ते 8 दिवस बाकी आहेत. 7-8 दिवसानंतर ही गाय जणेल. आणि ही असा ड्रमसारखा कास लावलेला आहे का टोपल्यासारखा तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला दाखवायला गेलं तर हे आपल्या हातात एक टोपलं आहे आणि याचा कास कास मोठा वाटेल या टोपल्यापेक्षा. टोपलं इथपर्यंत येईल, कास आणखी हा वाढवेल. एवढा मोठा कास लावलेला गायीने. आणि ह्या गायची प्राइस फक्त आणि फक्त, एवढी शांत संयमी अशी हुशार गाय फक्त आणि फक्त आपण 75,000ला देऊ केली आहे. जर तुम्हाला आवडली असेल, जिथूनही तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तिथून तुम्हाला होम डिलिव्हरीपर्यंतची सुविधा आपल्याकडून दिली जाईल.
ही गाय तुम्हाला फक्त 75,000मध्ये दिली जाईल मित्र. तर लगेच त्वरित कॉल करा, मेसेज करा, लाईक सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नाही तर याच्यापेक्षाही चांगले जनावर आपण तुम्हाला देणार आहोत आणि याच्यापेक्षाही चांगले तुम्हाला गाई, चांगल्या एक A1 क्वालिटीच्या गाई देणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही मला आत्ता सबस्क्राईब करा. मित्र, तुम्ही बेल आयकॉन आत्तापर्यंत दाबलेलं नाही तर ते पहिले दाबून घ्या, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला असे जनावरं बघायला मिळतील. बघा आहे की नाही आवाढव्य कासेची मालकी, बघून घ्या कसला कास लावलाय. मित्र, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आताच लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.